नमस्कार, जय शिवराय. माझी स्वतःची ओळख करून देण्याची गरज नाही आहे, कारण ज्यावेळी स्वतःची गरज सुरू होते त्यावेळी अहंभाव सुरू होतो, अहंकार सुरू होतो आणि त्यानंतर मग बारायगड असेल, स्वराज्य असेल, शिवछत्रपती असेल, त्यांच्यापेक्षा आपण स्वतःला मोठे समजायला लागतो. हा परिवाराच्या सुरुवातीची मी एका मिनिटामध्ये पार्श्वभूमी सांगतो. 2013च्या दरम्यान बारायगड हा शब्द घेऊन मी सुरुवातीला सोशल मीडियावरती आलो आणि त्यानंतर सर्वांनी मला बा ह्या शब्दाचा अर्थ विचारणं, बा रायगड म्हणजे काय, फक्त रायगडालाच बा असं म्हणणं का. त्यानंतर मी त्याच्या अगोदर शिवतीर्थ रायगड ह्या नावाचं पेज सुरू केलं होतं. त्यानंतर शिवतीर्थ रायगडनंतर मला असं वाटलं बा रायगड परिवारासाठी म्हणजे बा रायगडासाठी ह्या गड किल्ल्याच्या अभ्यासासाठी एका परिवाराची आवश्यकता आहे. इतिहास अभ्यासक असतील, संशोधक असतील, ट्रेकर असतील, त्यांच्या दरम्यान आणि जे अभ्यासू मंडळी आहेत त्यांच्या दरम्यान एक दुवा साधण्याची गरज आहे. हौशे नवशे गवशे येणारे लोक असतात, रायगडाला भोजाच्या दगडाप्रमाणे ते शिवून माघारी जातात. त्यामुळे बारायगडाच्या मांडीवरती खेळणारे, त्याला चहूबाजूने निरखणारे, डोळस नजरेने दृष्टिकोन घेऊन अभ्यासू दृष्टिकोनातून फिरणारे आणि मुख्य म्हणजे कुठलाही भावनात्मक अभिवेश न ठेवता, कुठल्याही दंतकथावरती आधारित न राहता, अंधश्रद्धा असतील किंवा उगाचच ट्रेकरसारखे आलेले आहेत, पर्यटकांसारखे आलेले आहेत आणि मस्तपैकी एन्जॉय करून गेलेले आहेत, अशांच्या पुढे आपल्याला समोर न्यायला पाहिजे. मग त्यानंतर बारायगड ह्या व्हॉट्सॲप ग्रुपची निर्मिती केली. त्यानंतर 2016ला 14, 15, 16 2016 14, 15, 16 ऑक्टोबर 2016 ह्या दिवशी आपण पहिली मोहीम आयोजित केली आणि सुरू केलेली आहे. बारायगड ही विचारधारा सुरू करण्यापाठीमागे एकमेव उद्देश हा की डोळस भटकंती करणे, अभ्यासू भटकंती करणे, इतिहास संशोधकांशी मैत्री साधने, पुस्तकांशी मैत्री साधने, रहाळातील आपल्या बांधवांसोबत मैत्री, समाजसेवेचा एक त्यांना हात आणि जेवढं शक्य होईल तेवढं संवर्धन. गडे हो, आता सध्या आपण राजदिंडीच्या मार्गावरती उभे आहोत. राजदिंडीचा मार्ग हा गडाचा एकमेव पहिला प्राचीन असा मार्ग. ह्या नाणे दरवाजातूनच शिवछत्रपतींच्या किंवा त्यांच्या परिवारांच्या किंवा वकिलांच्या, प्रतिष्ठित लोकांच्या पालखी असतील किंवा येणं जाणं असेल ते होत असे. रायगड प्राधिकरणाने ह्या ज्या पायरी मार्ग बांधून काढलेला आहे तो पायरी मार्गामध्ये इथून समोर गेल्यानंतर नाणे दरवाजा लागतो. नाणे दरवाजा, नाना दरवाजा, लहाना दरवाजा अशा प्रकारे ओळखला गेलेला हा दोन कमानीचा हा दरवाजा आता सध्या बांधून काढलेला आहे. आणि त्या नाणे दरवाजा हा राजदिंडीच्या मार्गातील हा पहिला दरवाजा. पाठीनंतर आता सध्या आपण इथं खाली आल्यानंतर हा मार्ग जातो रायगडवाडी, रायगडवाडीनंतर खाली छत्र निजामपूर, छत्रपूर छत्र निजामपूर नंतर पुढं वारंगी, त्यानंतर इकडं वाघेरी, त्यानंतर इकडं वाघोली, त्यानंतर कडसरी लिंगाण असेल, पाणी असेल, दापोली असेल, मंगरुण असेल. गड किल्ले म्हणजे फक्त डोंगर, दरे, कोंड, उद्ध्वस्त ज्योती हे नव्हेत, तर गड म्हणजे जिवंत माणसं. रायगडासाठी ज्यांनी सेवा केलेली आहे, अगदी स्वतःचं तन मन धन अर्पण केलेलं आहे, अशा रहाळामधील त्या टकमकीच्या खाली राहणारे ते आपले बांधव. एखादा राजा ज्यावेळी रायगडासाठी, आपल्या राजधानीसाठी, तो स्वराज्याच्या राजधानीसाठी ज्यावेळी एखादा गडा मुकरर करतो, एखादा गड, एखादा किल्ला मुकरर करतो, त्यावेळी त्या गडास प्रदक्षिणा परिक्रमा केल्याशिवाय हे साध्य होत नाही. चारी बाजूंनी, चहूबाजूंनी रायगडचा घेरा, रायगडचा रहाळ, इथली मेटं, इथलं कडा, इथले सुळके, इथले कोंड हे शिवछत्रपतींनी पाहिलेलं आहे आणि त्यांनी रायगडास आपल्या तख्ताची जागा, रायरीस तख्ताची जागा करावी त्यांनी मुकरर केलेला आहे, आदेश दिलेला आहे. राजगडावरती 25 वर्षांचं आयुष्य संपवून ते इथं आलेले आहेत. तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो की गडाची परिक्रमा जर कोणी केलेली असेल, तशी परिक्रमा तर गुराखी किंवा इकडच्या स्थानिक लोकांनी पण केलेली असेल, परंतु त्याला परिक्रमा म्हणता येत नाही. एक खऱ्या अर्थाने परिक्रमा ही आपल्या शिवछत्रपतींनी केलेली आहे. हे तुम्ही सभासद बकरीच्या ह्या उल्लेखावरून लक्षात घ्या. त्यानंतर दुसरा ह्या परिक्रमेला धार्मिक किंवा श्रद्धेय दृष्टिकोन आप्पा परबांनी दिलेला आहे. गड परिक्रमा करताना एखादी गृहलक्ष्मी तुळशी वृंदावना अंगणातील तुळशी वृंदावनास जसे उजवीकडे ठेवून त्या तुळशी वृंदावनास परिक्रमा करते, त्यावेळी आपण गड परिक्रमा करत असताना रायरीच्या ह्या किल्ल्याला उजवीकडे ठेवून आपण तुळशी वृंदाप्रमाणे ठेवून आपण परिक्रमा करत असतो. 2 मिनिटात जरा तुम्ही लक्ष द्या आणि माझी जी बडबड आहे ती थोडीशी सहन करून घ्या आणि कदाचित थोडीशी समजून घेण्याचाही प्रयत्न करा. गडाच्या परिक्रमा ज्या असतात त्या 4-5 ज्या असतात त्यापैकी पहिली परिक्रमा जी कड्यावरून असते. गडाचे जे कडे आहेत, कोंड, त्यांच्या कड्यावरून म्हणजे एजेस, म्हणजे हा एज कडा त्याच्यावरून आहे. पहिल्यांदा ती दांडेकरांनी केली. दांडेकरांनी त्याचे जवळपास 75 पहारे, फिरते पहारे, जसे काळकाईचा पहारा, भवानीचा वगैरे असे वाघदरा, वाघजबडा असे पहारे त्यांनी 75 नोंदवून ठेवले. 62 ते 65च्या आसपास घाणेकरांना सापडले तोपर्यंत पहारे बऱ्यापैकी संपून जातात आणि आपण जर शोधायचा प्रयत्न केला तर आपल्यासारख्या माणसाला एकही पहारा सापडणार नाही. आता सध्या कड्यावरून कड्यावरून जे पहारे असतात त्या पहारे नोंदण्यासाठी, पाहण्यासाठी जी परिक्रमा केली जाते ती कड्यावरून 200 मीटर हा जो रायगडचा जो मेन बेस आहे, ब्लॉक आहे, त्याच्या कड्यातून वरती डोंगर रायरीचा आणि मध्ये बेस, हा जो 200 मीटरचा जो बेस आहे तो खालच्या रहाळातील गावांपर्यंत पोहोचलेला आहे. म्हणजे रायगडवाडी असेल, छत्री निजामपूर असेल, वारंगी असेल, पाणी असेल, इकडं वाघेरी वाघोली असेल, कडी कडसरी लिंगाणा असेल, वाळणकोण जवळचं ते पंधरे असेल, ह्या गावामध्ये पोहोचलेला आहे. तर हा जो आहे हा एक प्रकारची परिक्रमा अर्धकड्यातून, तिसरी परिक्रमा तळवटीतून जी आता आपण करत आहोत. तळवटीतूनच अजून एक परिक्रमा असते रात्रीची, जास्त करून कोजागरी पौर्णिमेची वगैरे परिक्रमा केली जाते. त्यानंतर पुढची जी एक परिक्रमा असते ती गड राहाळामध्ये एकूण 20 गावं होती. ती पेशवे दप्तरानुसार एकूण जी 20 गावं आहेत त्याची सुरुवातच होते कावल्या बावल्याच्या खिंडीतील कावले बावले गाव, सांदोशी गाव, मनवाजीचं पुनाडे गाव, इकडून सुरू होऊन हे हिरकणीवाडी, छत्री, निजामपूर, पाचाड असेल, त्यानंतर इकडे वारंगी असेल, पणे म्हणजे पाणी असेल, अशा प्रकारची गावं आणि ही शेवटी संपतं बिरवाडीपर्यंत महाडकडे. म्हणजे आपण अशा प्रकारे घेऱ्यातून परिक्रमा घालतो. रायनाक महार जे आहे ते महार जातीतील आणि रायनाकाची एक कथा फारच प्रचलित आहे, वेगवेगळ्या पुस्तकामध्ये याचा उल्लेख आहे. महत्वाची गोष्ट म्हणजे याच्याबद्दल सर्वात जास्त संशोधन आवळसकरांनी केलेलं रायगडची जीवनकथामध्ये त्याचं वर्णन आहे. रायगडच्या बाबतीत दोन फितूर तुम्हाला सगळ्यांच्या तोंडी असतात, एक म्हणजे सूर्याजी पिसाळ आणि दुसरा म्हणजे रायनाक महार. सूर्याजी पिसाळ हा फितूर कसा नव्हता, तर राजारामांच्या बाबतीत त्यांनी ज्यावेळी नातेसंबंध जोडलेले आहेत त्यावरून सूर्याजी पिसाळ हा फितूर नव्हता. खूपलाडा बुरुजाजवळ त्यांनी फितुरीपणा केला नव्हता, हेही तुमच्या लक्षात येईल त्या पुस्तकामार्फत किंवा त्या रायगडाच्या कागदपत्रामार्फत. आणि त्यानंतर 1733ला ज्यावेळी शाहू महाराज साताऱ्याला आले त्यावेळी त्यांनी चिमाजी आप्पा, बाजीराव पेशवे ह्यांच्यामध्ये त्यांनी 1733ला रायगड किल्ला घेतलेला आहे. 1735ला खैरियत खानाचा वाडा उद्ध्वस्तही केलेला आहे. 35 नंतर त्यानंतर पंतप्रतिनिधी असतील, पोतनीस असतील. पोतनीस म्हणजे कोण, तर यशवंत महादेव पोतनीस. हे कोण, तर महादेव हा त्यांचा वडील आणि महादेव हा कोण, तर जे आपले मुरारबाजी देशपांडे किंजोळी गावातील मूळ गाव त्यांचं, त्यांची समाधीही बघण्याजोगी आहे, आम्ही कालच बघून आलो. तर त्यांचा हा पुतण्या यशवंत महादेव पोतनीस याच्याकडे गड आला. यशवंत महादेव पोतनीस पुढे एकनिष्ठ राहिला नाही आणि सिद्धीकडे मी तो गड देतोय असं त्यांनी सांगितलं. हे अफवा पसरली. त्यानंतर सवाई माधवराव यांच्या म्हणजे सॉरी थोरले माधवराव पेशवे यांच्या अकाली मृत्यूमुळे रायगड पेशव्यांकडे जाणं हे थांबलं. त्यानंतर पोतनीस म्हटले, पोतनीस म्हणजे देशपांडेच, मुरारबाजींचे वंशज. तर त्यांना शाहू महाराजांनी सांगितलं की तुम्हाला गडही द्यायचा आहे, पैसेही द्यायचे आहे, त्याच्यामुळे आमचा गड आम्ही सांभाळतो. नारायणराव पेशवे हे ह्यांनी अबुशेख हा आपल्या सरदाराच्या मदतीने हा गड घेतलेला आहे. पाचाडकोट त्यांनी उद्ध्वस्तही केलेला आहे, कारण परत रायगडाला शह पडू नये म्हणून. आणि त्यावेळी एक युद्ध झालं, जे युद्ध यशवंत महादेव पोतनीस यांच्यामध्ये आणि पेशव्यांच्या मध्ये झालं. रायनाक जो होता तो खालच्या तटबंदी आणि घेऱ्यामध्ये रहाळामध्ये शिपाईगिरी करणारा हा सैनिक. ज्यावेळी युद्ध झालं त्यावेळी हे सगळे राहाळातले सैनिक वरती बोलवले गेले. वाळसुरे खिंडीतून ज्यावेळी मदार मोर्चाकडे हा आला रायनाक, त्यावेळी त्याने बघितलं, समजलं त्याला की आता आपण गड जिंकू शकणार नाहीये पोतनीसांसाठी. पोतनीसांकडून लढणारा हा माणूस कायस्थ प्रभू, चांद्रसेनीय कायस्थ प्रभू CKP नातेमधील ह्या कायस्थ प्रभूंकडून लढणारा हा व्यक्ती, त्याने तो नगारखान्याकडे गेला, राजसभेचं प्रवेशद्वार, तिथून त्याने तो भगवा ध्वज म्हणजे निशाण घेतलं आणि तो टकमकीकडे पळाला. पेशवे म्हटले, गड तर आम्ही जिंकला परंतु निशाणच आमचं आलं नाही. आमच्या आर्मीमध्ये सुद्धा नाम नमक निशाण अशासाठी सैनिक लढत असतो. शिवरायांच्या काळात किंवा त्यांच्या अगोदर सुद्धा निशाणाला फार महत्व आहे. त्यामुळे गड तर जिंकला पेशव्यांनी, परंतु निशाणच आलं नाही. त्यामुळे रायनाकाला त्यांनी ह्या टकमकीच्या कड्यावरून खाली कडेलोट केला. महत्वाची माहिती अशी की कडेलोट केल्यामुळे हा इथं तो पडला. आणि आम्हाला काल अजून एक चांगली अशी म्हणजे तिथल्या लोकांकडून माहिती कळली, यशवंत महादेव पोतनीस यांच्याकडे हा किल्ला, त्यांच्याकडून मोरे म्हणजे यशवंतराव मोरे, म्हणजे हे जावळीचे मोरे नव्हेत, हे यशवंतराव दत्ताजीराव मोरे हा किल्लेदार रायगडच्या. आणि त्या यशवंतराव मोरेंसाठी मानगावच्या पुढे एक वस्ती आहे, तिथला हा राहणारा रायनाक, तो रायनाक हा महार, तो लढतोय कोणासाठी? मोरेंसाठी. मोरे कोणाच्या अंडरखाली आहेत? तर पोतनीसांच्या अंडरखाली आहेत. पोतनीस हे ह्या यशवंत महादेव पोतनीस आणि पेशवे लढतात आपल्याकडे गड घेण्यासाठी. तर त्यावेळी रायनाकाचं ज्यावेळी कडेलोट केला गेला त्यावेळी रायनाकाचं इथं टाकं तयार झालं, म्हणजे हे स्मारक तयार झालं. हे तांब्याचं टाक आहे केलेली, तिथं ओम लिहिलेलं आहे, एका हातामध्ये ढाल तलवार असं घेतलेलं. हे रायनाकाचं शिल्प. हा महार हा गद्दार नव्हता हे कोण सांगतायत? आवळसकर. कसे सांगतायत? तर ते म्हणतायत की इंग्रजांच्या काळात हा रायनाक नव्हताच, म्हणजे त्यांनी स्वराज्य फितुरी केलेली नाहीये, तो इंग्रजांना त्यांनी मदत केलेलीच नाहीये पूर्णपणे. हे म्हणजे दंतकथा आहे. तो लढलेला आहे पोतनीसांसाठी आणि त्याने पेशव्यांकडे तो जाऊन दिलेला नाहीये. त्यामुळे पोतनीस चांदीचा टाक बनवून आपल्या देवघरामध्ये पुजतात असं त्यांनी लिहिलं. हा रायनाक इथं पडला, ज्या छोट्या छोट्या दगडांवरती त्याचे रक्ताचे बिंदू पडलेले आहेत ते रायनाकाचं म्हणजे पवित्र वीरशिल्प म्हणून 3-4 ठिकाणी वापरलं गेलेलं आहे. जसं की नाते गावामध्ये वरचं जे नातं आहे तिथं मोरे यांचे जे वारसदार आहेत आत्ताचे राहणारे यशवंतराव दत्ताजीराव मोरे हा इथला किल्लेदार आणि त्यांचे आत्तांचे वारसदार त्यांच्या घराच्या पाठीमागे आता आम्ही हे रायनाकाचं ते काल बघितलं फार म्हणजे. तर असाच एक दगड विनेऱ्याजवळ सुद्धा गेला, तर त्या विनेऱ्याजवळ असलेल्या एका गावामध्ये सुद्धा रायनाकाचं दुसरं स्मारक तयार झालेलं आहे. त्यानंतर एकता मासिक मध्ये म्हणजे किर्लोस्करांच्या सुद्धा 1933ला सुद्धा द ग कुलकर्णी यांनी सुद्धा मासिकामध्ये याचा उल्लेख केलेला आहे. आमचे पंतप्रतिनिधी यांच्यासोबत आलेले होते. आणि रायनाक हा स्वराज्यनिष्ठच होता, गद्दार नव्हता, इंग्रजांना मदत केलेली नव्हती. तो <clears throat> 1818चा नव्हताच, तो 1774चा होता. पेशवे आणि पोतनीस यांच्यामध्ये झालेल्या लढाईचा तो साक्षीदार होता. पोतनीसांकडून तो लढला, गडासाठी तो लढलेला आहे. आणि त्यांनी ते निशाण घेऊन पळाल्यामुळे टकमिकीवरून त्याचा कडेलोट झालेला आणि त्याच्यामुळे इथे हे स्मारक आहे. एक जुनं दुर्मिळ पुस्तकही आहे, जर कधी कोणाला भेटलं तर ते बघा. जे गाव दिसतंय ना मित्रांनो, ते आहे वारंगी गाव.
हां हां.
वारंगी गावाचं जर तुम्ही नीट निरीक्षण केलं तर तिथे एक शिखर पण दिसतंय तुम्हाला.
हं.
मुसन दादा, ते शिखर पांढरं, ते खरं आहे मारुतीचं मंदिर, हनुमान मंदिर.
हं, हं. हं, हं. हं, हं.
तर वारंगीमध्ये ज्यावेळी तुम्हाला माहितीच आहे, 1689ला ज्यावेळी इतिगत खान, पुढे जुल्फिकार खान ही किताब मराठ्यांनी जे शाळुंका जे आहे पिंड, पूर्णपणे पिंड नाही म्हणतले, मध्ये जे शाळुंका तो त्यांनी त्या मंदिरामध्ये तिथं नेऊन ठेवला.
हं, हं. हं, हं. हो, सांगा. हं.
आणि <clears throat> original तिथं फटाफट एक खड्डा घेतला गेला आणि ते आजही त्या मंदिरावरती मारुती मंदिर असं नाव आहे. घाई गडबड तिथं शिफ्टिंग केल्यामुळं तिथं प्रॉपर ते शिव मंदिर नाही आहे, हनुमान मंदिर आजही बोर्ड आहे, हनुमान मंदिरच ओळखलं जातं.
हां, हां, बरोबर. हनुमान. हां.
हनुमान मंदिरात लपवल्यामुळे परत कोण माग काढत येणार नाही, कोणाला काय कळणार नाही, म्हणून ते तिथं केलेलं आहे.
हां, हां.
आणि हे <clears throat> शिवलिंग आणि नातेगावातील शिवलिंग अगदी सेम आहे, त्याची फार सेम पुढची कथा आहे, त्यामुळे आपण सांगूच पुढं.
अच्छा.
तर हे वारंगी गाव, तर एवढं फक्त लक्षात ठेवा महत्त्वाचं की 1689ला ज्यावेळी संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर 11 मार्च 1689ला त्यांचा हत्येनंतर औरंगजेबाकडून ज्यावेळी इतिगत खानाकडे, जुल्फिकार खानाकडे ज्यावेळी हा किल्ला गेला, त्यावेळी मराठ्यांनी शिवलिंग ते भ्रष्ट होऊ नये म्हणून ते वारंगी गावात शिफ्ट केलेलं आहे आणि त्या मारुतीच्या मंदिरामध्ये तिथं आहे. परिवारासाठी सुरुवातीपासून काम करणारे सुंदरदादा चाळके हे पण तिथंच राहतात.
चालते. हो, हो.
आणि ह्या पाठीमागं जो सुंदर डोंगर दिसत आहे त्याला कण्याचा डोंगर किंवा कणा डोंगर म्हणायचं.
हां. ऐकून घ्या, जे दोन आहेत ते. हां.
पाठीच्या कणाप्रमाणे दिसणार हा कणा डोंगर. म्हणजे हा जो आता दिसतोय तुम्हाला समोर, हा आहे भवानीचा टोक, म्हणजे भवानी कडा. भवानी कडाच्या आता आपण डाव्या बाजूकडे आहोत. तिथून इथे एक असं एक बागदार वळण तयार झालेलं आहे इथपर्यंत. तर इथे खळगा तयार झालेला आहे, कोंड तयार झालेला आहे, खळगा किंवा कोंड. तर त्याला आपण माडाची झाडं असतील, प्रत्येक खळग्याला कोंडाला कुठल्या ना कुठल्या तरी वनस्पतीवरून किंवा तिथं असलेल्या एखाद्या दुर्ग वास्तूवरून ते नाव दिलेलं आहे. तर हा आहे माडाचा खळगा. आणि मला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची की जी राहून गेली, म्हणजे अशा अनेक गोष्टी आहेत. तर मला हे सांगायचं आहे की जो अग्निजन्य खडकातून, म्हणजे बसाल्ट हा अग्निजन्य खडक, लावा रसातून तप्त लावा रस थंड होत गेला, ज्वालामुखीचा उद्रेक, त्याच्यातून बसाल्ट तयार झाला. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे बसाल्ट पासून हे सगळे सह्याद्री गिरिमंडळ तयार झालेलं आहे. रायरीचा हा जो उभा जो दगड आहे, तासीव धोंडा एकच आहे. तर हा जो रायरीचा जो डोंगर आहे वरचा, तर त्याला तुम्ही नीट जर निरीक्षण करून बघितलं तर जसे जे सँडविचचे जे लेयर्स असतात, इकडे बघा तुम्ही, असे प्रत्येक ठिकाणी आता उन्हामुळे क्लिअर दिसतंय. खालचा थर थंड होत गेला, नंतर वरच्या थराची ॲडिशन होत गेलं. अग्निरसातून, लाव्यातून जो व्हॉल्कॅनिक इरप्शन, अग्नि जे म्हणजे ज्वालामुखीच्या उद्रेकातून जो लावा जो बाहेर येतो, तप्त लावा, तो हळूहळू थंड होत गेला आणि त्यातून सह्याद्री तयार झाला. हिमालय अतिशय नवीन आहे, सह्याद्री फार जुना. इथले राकट रापट काळकट लोक हे सह्याद्रीप्रमाणेच कणखर आहेत. पुरंदरे फार सुंदर पद्धतीने सांगतात की धरती आणि अग्नी ह्यांच्या धुंद प्रणयातून सह्याद्रीची निर्मिती झालेली आहे. घेऱ्यापासून आपण ज्यावेळी गडाकडे लागतो, गडाकडे येतोय वरती, त्यावेळी डोंगर चढणीवरती एका ठिकाणी सपाटीची जागा असते. जसे आता तुम्ही तर सपाटीची जागा आहात म्हणून बसलाय, नाहीतर पूर्णपणे परिक्रमाच्या वेळी कुठे एवढी संख्येने बसला का लोक? सपाटीची जागा आहे तर त्या सपाटीच्या जागेवरती मेट म्हणजेच अलंग बांधलं जातं. गड्याला सलगी करून पाहणारा किंवा गड्याच्या गडाशी चिकटू पाहणारा जो कोणी व्यक्ती असेल, अनोळखी व्यक्ती, त्याची इथं कसून चौकशी केली जायची आणि त्याला म्हणायचे इथं मेट. तर भवानी कड्याखालचं मेट ह्या ऐतिहासिक स्थळी तुम्ही आता सध्या बसलेला आहात. हे काय एकदम नावापुरतं घर असतं, आवरस चौरस असं नसतं, एकदम असं घोटीव असं घर नसतं. आणि मग इथून पहारे वगैरे दिले जातात असं आहे. आणि ही जे समोर आहे, ही जी समोर आहे, ही जी सगळी आहे, हे अत्यंत महत्वाची वनस्पती आहे ही. तुम्हाला दोन गोष्टी माहीतच पाहिजेत, तुम्हाला दोन गोष्टी माहीतच पाहिजेत गड परिक्रमा करताना किंवा गडावरती फिरताना कुठल्याही. एक म्हणजे निरगुडी आणि दुसरी म्हणजे कारवी. तर आता सध्या ज्या तुम्ही इथं ह्यांच्या सावलीखाली बसलेला आहात, ही आहे कारवी.